श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांचे विचार. आजचा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवित कार्य.
न भूतो न भविष्यती असे जीवन जगलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवन कार्य केवळ 3-4 मिनिटांमध्ये मांडणे हे अतिशय अवघड काम आहे. साधारण 66 वर्षांच्या जीवनकाळात बाबासाहेबांनी जे कर्तृत्व दाखवले त्याला तोड नाही. जीवनातल्या अत्यंत कटू अनुभवानंतरही ते निराश तर झाले नाहीतच, पण दृष्टीपणाने त्यांनी स्वतःला समाजकार्यात आणि राष्ट्रकार्यात झोकून दिले. त्यांच्या या विशाल कार्यपटलावरच्या काही मैलांच्या दगडांचा आपण परामर्श घेऊया. बाबासाहेबांच्या अर्थक्षेत्रातील कर्तृत्वाचा परिचय त्यांच्या सामाजिक व राजकीय कार्याच्या तुलनेत फार कमी लोकांना असावा. रुपयाच्या समस्येवरच्या बाबासाहेबांच्या पुस्तकाचा प्रत्यक्ष परिणाम म्हणून भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना केली गेली असे म्हटले तरी अतिशयोक्ती होऊ नये. स्वतंत्र मजदूर पक्ष स्थापन करून त्यांनी श्रमिकांचे काम 12 तासांवरून 8 तासांवर आणले. 1937च्या इंडस्ट्रियल डिस्प्यूट्स विधेयकातील कामगार विरोधी तरतुदीमुळे त्या विधेयकाला त्यांनी विरोध केला. अशा प्रकारे श्रमिकांच्या हक्कांसाठी डॉक्टर बाबासाहेबांनी सतत संघर्ष केला. त्यांच्यासाठी श्रमिक कल्याण कोष व मातृत्व अवकाशाची तरतूदही केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जलनियोजन व व्यवस्थापनात प्रचंड रस होता. त्यांनी दामोदर व्हॅली परियोजना कार्यान्वित केली. पूर नियंत्रण, सुरक्षा, दुष्काळावर उपाय, वीज उत्पादन, शेतजमीन अधिग्रहणाचा मोबदला अशा अनेक बाबींचा विचार करून त्यांनी बहुउद्देशीय योजनांच्या संकल्पनेचा पाया घातला. त्यांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीत आज 30,000पेक्षा जास्त विद्यार्थी शाळा, कॉलेजेस व वसतिगृहाचा लाभ घेत आहेत, तेही 10पेक्षा अधिक शहरांमध्ये. त्यांच्या सामाजिक व राजकीय कार्याचा पट फारच विशाल आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या घोषवाक्यासह त्यांनी बहिष्कृत हितकारिणी सभा स्थापन केली. तदनंतर बाबासाहेबांनी अखिल भारतीय दलित अनुसूचित जातीच्या महासंघाची स्थापना करून संपूर्ण देशातील वंचितांना हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करून दिले. त्यांच्या सामाजिक कार्यात त्यांनी वंचितांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी केलेल्या बहुविध कार्याचा समावेश होतो. वंचितांसाठी आरक्षण, आर्थिक तरतूद, केंद्रीय आणि प्रांतीय मंत्रालयात प्रतिनिधित्व, त्यांच्यासाठी कृषीयोग्य जमिनीची तरतूद अशा अनेक बाबींवर त्यांनी झपाटून काम केले. जातीभेद, विषमता नष्ट करण्याच्या त्यांच्या संघर्षाचा उद्देश समानता, वंचित कल्याण व महिलांना त्यांचे अधिकार मिळवून देण्याचा होता. राजकीय क्षेत्रात उतरणे ही बाबासाहेबांच्या दृष्टीने एक अपरिहार्य गोष्ट होती. त्यांनी हाती घेतलेल्या समानतेच्या कार्यासाठी गोलमेज परिषदेपासून ते संसदेच्या प्रांगणात सर्वत्र आवाज उठवला. गांधीजींसारख्या दिग्गज नेत्यांबरोबर चर्चा व प्रसंगी वादविवादही केला.
त्यांनी वंचित समाजाच्या राजकीय आरक्षणासाठी कसून प्रयत्न केले. घडोघडी अपमानित करण्यात आले तरीसुद्धा ते प्रत्येक वेळी नव्या दमाने उभे राहिले आणि त्यांनी आपला संघर्ष सुरू ठेवला. आणि या संघर्षाला पूरक म्हणून डॉक्टर बाबासाहेबांनी अविस्मरणीय अशी पत्रकारिता केली. मूकनायक हे समाचारपत्र आणि प्रबुद्ध भारत हे साप्ताहिक सुरू केले आणि या दोघांमधून त्यांनी वंचित समाजाच्या प्रश्नांना राष्ट्रीय क्षेत्रावरती आवाज मिळवून दिला. महाडमध्ये पाण्याचा सत्याग्रह केला तर नाशिकच्या काळाराम मंदिरात प्रवेशासाठी कित्येक वर्षे सत्याग्रह केला. अर्थातच संपूर्ण भारताला अभिमानास्पद अशी जगातील सर्वात दीर्घ आणि आदर्श घटना लिहिण्यातील त्यांचे योगदान हे केवळ अपूर्व आहे. लोकशाही म्हणून जगभरातील प्रमुख देशात आज आपल्याला मानाचं स्थान आहे. भारताच्या आजच्या प्रगतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान हे केवळ अतुलनीय आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवित कार्य याविषयी डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांचे विचार आत्ताच आपण ऐकले. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.